सुनाए। ये क्या हुआ, कैसे हुआ, कब हुआ, क्यों हुआ, जब हुआ तब हुआ, ओ छोड़ो ये न सोचो ये।
हे हर्या, कटिंग करतो माझी कटिंग.
नाही, ती खाते आता शेत नांगरा जाणार आहे. येणार आहे का?
का भटकला बाबा, वहिनी वाट बघायला तिकडं.
वहिनी चल बाबा बस, तुझी कटिंग करू मग.
चल.
हा भावा, तुझी आयटम आली, मग बोल कोणता कट मारू तुला?
कोणते कोणते कट आहेत?
हे बघ भावा, कोहली कट आहे, धोनी कट आहे, गजनी कट आहे आणि नवीन आलेली पबजी कट आहे. बोल मग कोणती कट मारू?
चेष्टा करायला काय हर्या, हे कोणतेही साधी कट मार, आयटमला भेटायला जायचं आहे.
दी कट होय आहेत की वस्ती कट आहे, फॉर्मल कट आहे, बोल कोणती कट मारू तुला?
अबे वस्ती कट आणि फॉर्मा कट काय चेष्टा करायला काय माझी?
अबे वस्ती कट म्हणजे तुला माहित नाही होय? वस्ती कट म्हणजे असे उभ्या रेषा, उभ्या रेषा आपल्या गल्ली असतात बघ वस्तीतल्या, सेम तशा.
हा हा. अबे ती वस्ती कट ते काय नको, ती फॉर्मा कट कुठल्या ती सांग मला.
अबे फॉर्मल कट होय ते तर बघ, अशा चार रेषा मारायच्या, साईडचे केस उडवायचे आणि मधले केस आहेत ना असे उभे करायचे, म्हणजे आपल्या शेतात ऊस कसं उभारतंय सेम तसा.
हा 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 हा. बापरे. अबे माझ्या शेतात पाखरा हगून जायचे, वहिनी वाट बघायला तिकडं. एक चांगला कट मार कुठल्या तर.
चल चल बर ठीक आहे, मारतो चल.
ए अरे थांब ए.
हॅलो hello हॅलो हॅलो hello, जय बापजी.
ए अरे थांब ए. ए अरे, ए अरे
ए थांब थांब, पुसतो पुसतो थांब.
हळू पुस बे. ए हळू पुस की. ए हळू पुस बे.
हॅलो हॅलो,
चल बाय, चल बाय.
अरे आपल्याला कटिंग करायची कटिंग.
काय दादा कटिंग करायची? थांबा, उठ
का बरं?
उठ. अरे दिसतंय का दादा आले तर उठ उठ. दादा बसा की.
एक मिनिट.
काय झालं दादा? दादा झालं का अजून काय? ते पण ठेवून टाका.
आहेत की दोन पायतान देऊ का काढून?
हा हो दादा, चेष्टा करेल ना गरीबाची. बोला मग कोणती कट मारू?
ए हर्या, कर की कटिंग लवकर, आयटम वाट बघायला तिकडं.
अरे कडबीट करू नको, टक्कल कर टक्कल.
दादा टक्कल टक्कल होय, ठीक आहे करतो.
ए थांब, पहिला साईडची घे, नंतर मग वरची उड.
दादा झालं बघा.
झाला?
हा वरचं का?
चला आता वरच उडू.
ठीक आहे.
अरे आता
का नाही दादा, आता लेट गेली बघा. घ्या तंबाखू, घ्या चुना, मळा 3 तासभर.
3 तास 3 तास घेऊन येऊ का उसगावला?
अहो दादा आजकालची फॅशनच आहे हो ही. ही बघा तुमची कसली मस्त कटिंग झाली आहे. तुम्ही बाहेर जावा आणि मस्त रुबाब करा या कटिंग मध्ये. बघा कसली स्टायलिश दिसाल हो तुम्ही.
मला कोण बाहेर बोलू दे, तुला तोडतोच.
हा दादा थोडा थोडा तुमचा पॅटर्न वेगळा आहे माहिती मला.
हे संकेत हेल्थ दे, हेल्थ दे संकेत, संकेत.
घे लवकर, घे घे.
शिवाय ये लवकर.
ए बॉम्ब
थांब, मारून आलो, थांब
झाड मागे,
दे, बॉम्ब दे, स्कोप दे,
थांब थांब.
झाड मागे.
ये लवकर, घे.
स्कोप दे.
हेडशॉट हेडशॉट देऊया.
अरे स्कोप दे रे, हेल्थ दे, हेल्थ दे.
ये लवकर, रिवाव कर, रिवाव कर.
ओक समोरच्या ह्याच्यात ये, हेडशॉट
ये लवकर, घे घे
ए यायला मेलो
दिला बघ तुला. दिला हेडशॉट तुला,
घे घे घे
रे.
दिला दिला.
घे घे लवकर.
अबे दादा आला, दादा दादा.
मेला हेडशॉट नाही.
हा.
काय बे, काय बघायला?
कसला दिसलाय बे.
अबे चॉंग दिसायला चॉंग.
काय दादा, कुठनं केला कटिंग?
हा दादा, लय भारी दिसला बाबा तुम्ही.
हो, चॉकलेट बॉय दिसायला बघा.
अबे त्या हाराच्या दुकानात टक्कल करायला गेलो तो, एवढंच मारलं बघ, नंतर लाईटच गेली हो.
टक्कल करताना लाईट गेली, बाहेर आहे की हो.
लाईट गेलेला कट बाहेर आहे की तुमचा लाईट गेलेला कट? ओ कट मारा, ओ कट.
ओ कट मारा हो.
कोणता कट मारू? ओ लेट गेलेला कट मारा हो.